पंढरीची वाट ही ग कशानी ओली झाली, ही ग कशानी ओली झाली.
तुमचं पोकळ झाला काय वाफा जरा आता?
हा, इकडं आलाय पोकळ.
मग अर्धाले ग हे आहेत काय ना जरा असे लय कडक अन अर्धाले आहे ना.
हम्म.
हे ट्रॅक्टर फिरल्यामुळे आता हे वल्ल्यामुळे जास्त.
काय इथं लय निबार होत मावाला.
मग आता इथून तिथून होता बाय.
इकडं काय माहिती काय होतं, पण लय निबार होता. पांडवाचं गाणं विसरून गेलो.
हा होय. म्हणा तरी एखादं मग. लय चिकट काम बाई आहे.
मोजले तर किती अमाऊंट आपल्याला काय कसं.
मग काय पाय गळ्यात येते नाही, ढेकळं टाचा टाचा टोचा येत नसते.
अख्खं हे वाखण.
आमचं ते कामरगावचं हे आहे केस मामा आहे बरं का बेबी म्हणा मग.
सत्यासाठी पांडव लढले, जगा वेगळे युद्ध रंगले. सत्यासाठी पांडव लढले, जगा वेगळे युद्ध रंगले. महाभारती कृष्ण सारथी कर्म करारे वदतो. महाभारती कृष्ण सारथी कर्म करारे वदतो. ढाल छातीसी पुत्र पाठीसी, ढाल छातीसी पुत्र पाठीसी, लढते देशासाठी झाशीवाली राणी. लढते देशासाठी झाशीवाली राणी. सत्यासाठी युद्ध रंगले, महाभारती कृष्ण सारथी कर्म करारे वदतो. कर्म करारे <laughs> जमत ना.
छान आहे.
चे मरण आहे कोणाच्या हातुनी, आहे कोणाच्या हातुनी. बंधुरामाचा लक्ष्मण लावी धनुष्याला बाण. बंधुरामाचा लक्ष्मण लावी धनुष्याला बाण. बाई आरुण्यावनात कोण रडत ऐका, सीतामाई बाळातीन तिला लुगड्याचं पाल. सीतामाई बाळातीन तिला लुगड्याचं पाल. बाई पंढरीची वाट ही ग कशानी ओली झाली, ही ग कशानी ओली झाली. विठ्ठलाची रुखमिना बाई केस वाळवीत गेली. विठ्ठलाची रुखमिना केस वाळवीत गेली.
हे पण लय गचपण लय ना, त्याच्यामुळे आता ते जास्तच धडकणार आहे. ते बघ काय डेंजर धडकलंय बाबा. जाळ बघ ना केवढा चाललाय ते.
आता त्याला पेटवायला पेट्रोल चाललं, पेट्रोल आणलं होतं त्याला पेटवायला. जायचं तर का भारी.
इथपर्यंत धाग लागत आहे त्याची बघा ना पार.
आपल्या सगळं उब लागत.
मग पण जाळ काय डेंजर चाललाय ते. जाळा पुढं ते याच्या पुढं काय कुणाच चलत नाही म्हणतात.
काय नाही करत
आता या वल्ल्या सगळ्या टणटण्या सकट खाक होईल बरं का या.
सगळं जाणार आहे आता.
मग एकदा त्यांना विचारा ते पाटाचं होय.
ही काय जवळ भीती वाटते ना लिंबाची.
वल्ला आदल्या दिवशी बाबळी तोडल्या होत्या.
लयच पेटले बाप्पा बाहेर.
आणि ते लय काटे काटे जळते निसते, जेव्हा जाळ झाला बाबा चालू असा डेंजर ना.
पाणी बिणी काय नाही ना.
आणि
वल्ला आलं ना मग ते नाही धडकणार एवढं.
अगं मग अग्नीच्या पुढं वल्ल काच जळत.
मग पाणी घेऊन पळतो.
<laughs> ती प्रिया आत्या होती का ग त्यावेळेस?
नाही, प्रिया ते होती त्यावेळेस की रामकटी तिथं पेटवलं पप्पानी
मला काय
त्याच्यात ती पडली.
वरल्या त्याच्यात
जाळाचं लई भीती वाटते बाई मला.
लाकडं ते.
ते मोठमोठे लाकडं होते काय मरत होते.
मला हॉटस्पॉट द्या ना.
काय खतरनाक दिसतंय बघ ते.
हॉटस्पॉट दे मला.
कोणता रंग तयार झालाय
काय आलं?
चालू करायला
आता तो.
अय ते काय आलं, काय करता आता? बाई यांचं पप्पा.
जाऊन द्या ना. परत ती बाई यायची.
ही विद्या लाकडं जाड जाड होते लई.
मग मी तुम्हाला काय म्हणत होते, मी पलीकडून पाहिलं होतं.
मला वाटलं टोकाडी पेटवायचं काय माहिती.
नाही नाही, याने वेगळं चोपलेलं, हे इदालचं तोडलेलं आहे का?
मी पप्पांना तेच म्हणलं सरपण होणार नाही का आपल्याला.
हे सगळं इदालचं किती घास पण होते ते झाडन ते.
ते लिंबाचं चोपण होतं पण नाही इथं.
मग ते सगळं नाही नाही बाबळीचं का कायचं होतं काय काटवण होतं जणू ते सगळं.
पण गेली ती लय अडचण गेली बरं का ती झाली एवढं पेटलं तर लय अडचणीत होती वाटायचं अगं विहिरीपाशी.
मग आहे म्हणायला, पण आता याय जायला वाटत राहिले का? कसं झालंय ते, कसं यायचं जायचं माणसाने?
तिकडे गेलं बाई पेटत, इकडे यायला पुढं आलं पाहिजे ते पेटत.
येईन ना.
आता जवळ तिकडे जाऊच नका, लय उब लागत ती. मागं चाल
आवाज बघितला कसा आवाज येतोय, ताड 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 नुसता.
होय मागं चाललंय तिकडे जवळ ते.
हम्म. आणि ते जेवढं वाळलेलं आहे तिकडं सगळीकडे हे आहे ना, सगळंच पेटन ते आता.
टाकलेलं असतं कधी हातावर गेली त्या जंगलात याच्यात गेली गावात एका माळ्याच्या माळ्याच्या इथं गेली तर माळ्याने तिला पाहिलं, रडायला लागली.